संभाजी राजांजवळ मैत्रीचं फरमान घेऊन आलेल्या अकबरला संभाजी महाराजांनी हाताशी धरलं आणि आपल्या राजकारणाच्या पटावरच्या चाली खेळायला सुरुवात केली. पण लागोपाठ तीन तडाखे बसलेला औरंगजेब चवताळून उठला. आग्यामोहळ उठावं असा औरंगजेब पिसाळला आणि उचलली पावलं त्यांनी खासे दख्खनवर. औरंगजेबाचे साम्राज्य म्हणजे आशिया खंडातलं सगळ्यात मोठं साम्राज्य आणि संभाजी महाराजांचं स्वराज्य म्हणजे आशिया खंडातलं सगळ्यात छोटं साम्राज्य. मनभर सैन्य कणभर मराठ्यांना चिरडायला निघालं. औरंगजेबाच्या नुसत्या सरदारांची संख्या साडे चौदा हजार होती. कैक नातलग शहेजादे, अफाट अफाट सेनापती, चार लाखांचं सैन्य, चौदा कोटींचा खजिना, चाळीस हजार घोडा, सत्तर हजार घोडी, पस्तीस हजार उंट. अरे, औरंगजेबाची छावणी पडली तर तीन मैलांचा परिसर व्यापून जायचा. एवढं अफाट सैन्य आलं चालून महाराष्ट्रावर आणि सह्याद्रीच्या कड्यांवरनं कडाडला छावा. येऊ द्या त्या औरंगजेबाला, अखेर त्याला त्याच्या मरणाची जागा कळली तर. आता बघेल या छाव्याचा गनिमी कावा. आणि बघता बघता संभाजी महाराज सज्ज झाले. वय वर्ष अवघं तेवीस. महाराष्ट्राचं आभाळ काळवंडून गेलं. औरंगजेबानं एका पाठोपाठ मोहिमी लगडल्या. सरबुलंद खान, आले खान, फतेह खान, शहेजादा अज्जम, बेतार बख्त मुअज्जम, शहाबुद्दीन खान, बहादूर खान, एक एक नामचीन सेनापती अफाट ताकदीने महाराष्ट्राला कैचीत पकडायला चोहोबाजूंनी आत घुसवले आणि मराठे सज्ज झाले. संभाजी राजांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मोघलांची लंगडेतोड चालू केली. मराठे सुसाट सुटले. जिथं भेटेल तिथं मोगलांना कपात राहिले. अरे, सरबुलंद खान मार खाऊन परतला, फतेह खान तोंड काळं करून गेला, तो बहादूर खान नुसता पळून पळून दमला, शहाबुद्दीन खानला तर काही सुचेना. औरंगजेब चोहोबाजूंनी नुसत्या शिकस्तीच्या बातम्या ऐकत राहिला. हार पराभव, हार पराभव. अरे, तेवीस वर्षाचा छावा संभाजी मोगलांना पार सळो की पळो करून सोडलं. तू महाराष्ट्रात येतो ना? संभाजी राजांनी विलक्षण युद्धनीती खेळली. मराठ्यांच्या फौजा सरळ मोगलांच्या प्रांतात घुसवल्या. इतकं इतकं फाडलं की औरंगजेबाला काही कळेना. मराठे तिथं आले म्हणून सैन्य पाठवावं तर मराठे पुढं, मराठे तिथं गेलं म्हणून सैन्य पाठवावं, मराठे त्यांच्या पुढं. अरे कुठं कुठं शिवावं?
सगळीकडंच फाटत निघालंय. इथं शिवावं तर तिथं मराठे फाडताय, तिथं शिवावं तर मराठे तिकडं फाडत निघाले. कुठं कुठं ठिगळं लावावी. वैतागून संतापून गेला औरंगजेब. आपल्या सरदारांवर बरसत राहिला. क्या करते हो बंदोबस्त? खिल्लते पहन के खाली मार खाते हो. इतनी फौज दी, दिमत ने कहा गई? कहा गया वो दख्खन का चूहा? तसा कोणी सरदार म्हणाला, हुजूर वो संभा सैतान है. अरे फिर हम कहा सैतान से कम है? फिर भी क्यों शिकस्त? फिर भी क्यों हार? औरंगजेबानं मोठ्या थाटात मराठ्यांविरुद्धची मोहीम उघडली, पण संभाजी राजांनी त्याची पुरती वाट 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 लावली. कडाडला संभाजी राजा आमच्याच वाटेवर येऊन आमच्याशीच वाटेमारी करणाऱ्याची. याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आमच्या वाटेवर परतत नाही आम्ही. तलवारीच्या टोकावर भाकरी भाजतात मराठे, तुला भाजायला वेळ नाही लागणार. आणि बघता बघता मराठे भाजत भाजत सुटले. त्या धगीनं औरंगजेब हैराण झाला. संभाजी राजांना शिकस्त करण्यासाठी काय करावं याचा संतापानं औरंगजेब विचार करू लागला. आणि कुणीतरी औरंगजेबाला सल्ला दिला, हुजूर मराठों की जान है उनके गढ़ किलों में, पहले गढ़ किले ले लेते हैं, मराठे खुद ब खुद आएंगे घुटने टेकते हमारे सामने. बहुत खूब, ये बात सच है. आणि त्यांनी विचारलं, ऐसा कौन सा किला है जो जल्द से जल्द लिया जा सकता है? तरसला होता विजयासाठी औरंगजेब, तरसला होता. आणि मग एकानं सांगितलं, हुजूर एक किल्ला आहे नाशिक जिल्ह्यातला, दिंडोरीपासून अवघ्या दहा मैलावर असणारा. प्रभू श्रीराम तिथं विश्रांतीसाठी जायचे, त्यांची सेज तिथं आहे, म्हणून त्या किल्ल्याचं नाव पडलं रामसेज. हुजूर छोटासा किल्ला आहे आणि मराठे अवघे सहाशे हुजूर. तोफखाना कुछ नहीं हुजूर, बजमियत कुछ नहीं हुजूर, कौन जाएगा? आणि उभा राहिला शहाबुद्दीन खान. हुजूर हम जाएंगे. कितने दिनों में ले लोगे किल्ला? कितने दिन? हुजूर एक दिन काफी है, आज गया कल किला लेके आया. औरंगजेब खुश झाला. बहुत खूब. दहा हजाराची फौज दिली. जाओ जाओ, हमें रामशेज चाहिए. आणि विजयाची खबर ऐकायला औरंगजेब आतुरला. निघाला शहाबुद्दीन खान. वेढा टाकला रामशेजला. अरे अफाट सेनासागर मराठ्यांचे अवघे सहाशे मावळे वरनं बघताय. प्रचंड सैन्य, तोफा, बारूद, बजमियत अफाट. आणि बघता बघता शहाबुद्दीननं वेढा लावला, मोर्चे लावले आणि आदेश दिला.
यलगार अन निघाली मोघली फौज रामशेजवर वेस ओलांडून पुढं पुढं पार निम्म्यापर्यंत पोहोचली. आमच्या मराठ्यांची हालचाल ना प्रतिकार. शहाबुद्दीन खानला वाटलं बहुतेक न लढताच किल्ला देताय वाटतं. मोठा उत्साह आला. चलो आगे, चलो आगे, ले लो किल्ला. सैन्य पुढं पुढं पुढं, सैन्य निम्म्याच्या पुढं आलं. तसे आमचे मराठे सावध झाले. किल्लेदारांची इशारत घुमली. मराठे उभे राहिले. हातातल्या गोफण्या थरारल्या. दगडं भरली, सुटली दगडं. दनादन दनादन धाड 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 दगडं आदळू लागली. पत्थरांची बौछार नुसती. त्या दगडाच्या मारांनी घायाळ झालं शहाबुद्दीनचं सैन्य. पाठीला पाय लावून पळत सुटलं. त्या शहाबुद्दीनच्या मस्तकावर दगड बसलेला ती जखम दाबीत शहाबुद्दीन म्हणाला, कैसे है ये मराठे, पत्थरों से खेलते है. एका दिवसात किल्ला घेतो म्हणालेला तो शहाबुद्दीन खान रात्री खलबत खान्यात जखमा शेकत बसला होता. क्या किया जाय अब? त्यात एक सरदार होता मोठा, त्याने युक्ती काढली. हुजूर ऐसा करते है, बोलो. नाही, काल आपण चालत चालत गेलो, दगड डोक्यावर बसली. उद्या चालत चालत नको जायला. मग सरपटत सरपटत जाऊ, म्हणजे दगड आली तरी वरनं जातील, आपल्याला लागणार नाही. मोठी नामी कल्पना. फतेखानला पटलं. ऐसा ही करेंगे. दुसऱ्या दिवशी चढाई सुरू झाली. उरलं सुरलं सैन्य निघालं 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 सरपटत. सर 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 करत पुढं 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 वेस ओलांडून पुढं पार निम्म्यापर्यंत. कोणी डोकं वर करायला तयार नाही. चुकून डोकं वर करायचो, डोक्यात दगड बसायचा. डोक्याला ताप नको, बघ खाली आणि चाल पुढं. सर सर करत निघालं सैन्य. आता जवळजवळ किल्ल्यावर पोहोचणारच. शहाबुद्दीन आनंदला. ले लिया किल्ला, चलो आगे. हे सरपटणारं सैन्य टप्प्यात आलं तसे मराठे सावध झाले. रात्रभर जागून तटबंदीवर मोठमोठ्या दगडी शिळा गोळा करून ठेवलेल्या. हे सैन्य जवळ आलं तशा दगडी शिळा नुसत्या ढकलून गडागडा करत शिळा सुटल्या खाली. सरपटणाऱ्या प्राण्यांना कायमचं सरपटणारं करून मग तळात जाऊन थांबल्या. शहाबुद्दीनला काही कळेना, क्या किया जाय. मग त्यांनी स्वतःच्या तोफखाना प्रमुखाला बोलावलं. कल तोफे लाना, डागो तोफे किले पर. बस तोफों से कितने पल में आएगा किला हाथ में. तोफखान्याचा प्रमुख म्हणाला, हुजूर दोन तासात किल्ला तुमच्या पायावर ठेवतो. आणि बघता बघता त्यांनी तोफा लावल्या. रात्र झाली. आता सकाळी युद्धाला सुरुवात होईल. सगळे मोघल निवांत झोपले. उद्या सकाळी उठायचंय आणि तोफखाना लावायचा, बस. तोफा चालू झाल्या की किल्ला ताब्यात. पण त्याच रात्री सगळे निद्रा देत असताना दीड दोनच्या सुमारास मराठे काही किल्ल्यावरून खाली आले. सरळ शहाबुद्दीनच्या छावणीत घुसले.
सरळ सरळ कापाकापी केली. सगळा हल्लकल्लोळ माजवला. मोगल जागे व्हायच्या आत मराठे परत गायब. छापा छापा मराठों का छापा. नींद उडाली मोगलांची. शहाबुद्दीन चारफडत राहिला. सकाळ झाली. तोफखाना प्रमुखाला तोफा लावायला सांगितलं. तोफा लागल्या, दारू ढासली. आता फक्त पेटवायचं वातीनं. अन तोफखाना प्रमुख पुढं गेला. तोफेला बत्ती लावणारं त्याचं वेळी वरण धाड धाड करत तोफेचा गोळा आला. शेजारीच धडम धुम. तसा तोफखान्याचा प्रमुख म्हणाला, पीछे ले लो, पीछे ले लो तोफे, पीछे ले लो. मोगलांचा तोफमारा सुरू व्हायच्या आधी मराठ्यांचा तोफमारा. त्या तोफखाना प्रमुखानं सगळ्या तोफा मागं घ्यायला लावल्या आणि पाठून गोळे सोडायला लागला. पण तोफे मागे घेतल्यानं गोळे काय किल्ल्यावर जाईनात. आता मागे आलो म्हणून गोळे जाईनात, म्हणून पुढं यावं तर पुढं आलो की काय मराठ्यांचे गोळे अंगावर बरसताय. का करायचं काय? शहाबुद्दीन खानानं विचारलं, क्या हुआ? काय होत नाही हुजूर. तोफा पुढं नेल्या की त्याचे त्यांचे गोळे अंगावर, तोफा मागं नेल्या तर आपले गोळे पोहोचणार. अरे तुम्ही तर म्हणाले ना मराठ्यांकडे तोफा नाहीत. हुजूर मराठ्यांकडे तोफा नाहीत पण डोकं तर आहे. म्हणजे हुजूर? मराठ्यांनी लाकडाच्या तोफा तयार केल्यात, त्याला जनावराचं कातडं लावलंय आतनं. ठीक है, तोफ एक ही है. साधी नाही तोफ हुजूर, आपल्या दहा तोफांना एक तोफ भारी आहे त्यांची. अरे ठीक है, तोफा तयार केल्या पण गोळे, तोफ गोळे कुठनं आणले त्यांनी? हुजूर मग मराठे रात्री कशाला आलते? हे गोळे आपलेच आहेत. शहाबुद्दीन खानला काही कळेना. काय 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 करायचं? वर्ष झालं, दीड वर्ष झालं, दोन वर्ष झाली. औरंगजेबानं शहाबुद्दीनला विचारलं, तुम्हारा एक दिन कितने बरसों का होता है? अरे एक दिवसात किल्ला घेतो म्हणालेला दोन वर्ष झाली, आओ वापस. शहाबुद्दीनला माघारी बोलवलं आणि पाठवला फतेह खान. फतेह खान तुम्हारे नाम में ही फतेह है, हमें फतेह चाहिए. वीस हजाराची फौज घेऊन आला. त्या रामशेजला चिकटला, गोचडीसारखा चिटकला. झुंजत राहिला, लढत राहिला, पण मराठे टकरा देत राहिले. अरे टाप नाही मराठ्यांशी झुंजायचं, अजिबात नाही. तसूभर पुढं सरकू द्यायनात. फतेखान वैतागला, संतापला, काही काही करता येईना. अरे सहाशे मराठ्यांनी सळो की पळो करून सोडलं. त्या फतेखानला काही कळेना. शेवटी एक मांत्रिक त्याच्याकडं आला. म्हणाला, हुजूर मी भूत वश करायच्या कामात तरबेज आहे. मला फक्त एक सोन्याचा नाग तयार करून द्या. नाही तुम्हाला किल्ल्यावर घेऊन गेलो तर मग विचारा.
फतेखाननं या मांत्रिकावर विश्वास ठेवला. त्याला सोन्याचा नाग तयार करून दिला. मांत्रिकानं नाग छातीजवळ धरला आणि म्हटला, मी पुढं चालतो, तुम्ही मागणं या, बघा माझी जादू. मांत्रिक पुढं निघाला, सैन्य माग. फतेखानला वाटलं आता मराठे काही नाही करू शकत, मांत्रिकाची जादू आहे. तो वेस ओलांडून पुढे आला. मराठे नुसते बघतायत, एक नाही दोन नाही, येऊ द्या त्याला. निम्म्यापर्यंत आला. निम्म्यापर्यंत जसा आला तशी मन मांत्रिकाची छाती फुगली. म्हटलो की नाही वर घेऊन जातो वर, आलं की नाही इथवर, चला पुढं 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 पुढं. टप्प्यात आला तसा वर्ण गोफणीचा एक धोंडा असा घुंग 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 करत आला त्या मांत्रिकाच्या छाताडावर. डोळं पांढरं करून मांत्रिक तिथंच पडला. नाग एकीकडं, मांत्रिक तिसरीकडं, फतेखान पळत मागं. अरे जिथं माणसं काही करू शकत नाही तिथं भूतं काय करणार. मराठ्यांनी फतेखानच्या भूतांचाही निकाल लावला. तर असा होता रामशेज किल्ल्याचा इतिहास. खूप छान. एक दिवसात घेता येणारा किल्ला त्यांनी सहा वर्ष झुंजवलं म्हणजे बघा. आणि व्हिडिओ तुम्हाला खरंच आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर कमेंट बॉक्समध्ये लिहा हर हर महादेव, जय शिवराय. धन्यवाद.